अजित पवारांच्या विमानाचा अपघात होऊन पंधरा दिवस उलटलेले आहेत. त्यांच्याच पक्षातून सुरुवात झालेली होती. संशय त्यांनी अमोल मिटकरी असतील, इतर नेत्यांनी व्यक्त केला होता, तुम्ही देखील व्यक्त केला होता. सर, यंत्रणा काम करतायत, तपास सुरू आहे, इतकंच समजलं जात आहे. पंधरा दिवस झाले, अजून काही निष्पन्न झाले.
तपास होणार नाही, तपासातून काही निष्कर्ष निघणार नाही. रोहित पवार यांनी जे प्रेझेंटेशन दिलं त्यातल्या कोणत्या मुद्द्यावर तपास झालाय किंवा झाला नाही हे शेवटपर्यंत तुम्हाला कळणार नाही. अजित पवार ज्या विमान कंपनीच्या विमानातून प्रवास करत होते त्या कंपनीमध्ये सुद्धा एक अदृश्य हात आहे. त्या कंपनीमधली बेनामी इन्व्हेस्टमेंट, बेनामी मालक कोण आहेत याचा आधी तपास व्हायला पाहिजे.
तर राऊतसाहेब, मंत्री Narhari Zirwal असं म्हणतायत की जे मंत्रालयातलं लाचखोरी प्रकरण उघडकीस आलं त्याचे जर धागेदोरे आपल्यापर्यंत आले आणि तसे जर सिद्ध झाले तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईन.
त्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे सगळ्यात आधी. Narhari Zirwal काय आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या पेठ तालुक्यातल्या लोकांनाही माहिती आहे. मला तोंड उघडायला लावू नका. Narhari Zirwal यांचं कार्यालय, मंत्र्यांचं कार्यालय एसीबीने सील केलंय, यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही. आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय अशा प्रकारची कार्य कारवाई मंत्रालयात होऊ शकत नाही. याचा अर्थ मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाचं त्यांच्या मंत्रालयातल्या लाचखोरीवर लक्ष होतं आणि लाचखोरीचा अतिरेक झाला तेव्हाही कारवाई झाली. झिरवळांचं मंत्रालय किंवा जे डिपार्टमेंट आहे ते सामान्य माणसांच्या जीवाशी संदर्भित संदर्भात असं मंत्रालय, औषधं आहेत, ड्रग्स आहेत, इतर काही गोष्टी आहेत, तंबाखू आहेत, मेडिकल स्टोअर्स आहेत, गुटखा आहे. आणि ज्यांना झिरवळांचं चारित्र्य माहिती आहे या संदर्भातलं, तर त्यांना काय सांगायला नको की त्या मंत्रालयात किती अनागोंदी आणि अराजक माजलं होतं ते. ह्याच झिरवळांच्या काळामध्ये उपाध्यक्ष असताना पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भातले काही विषय पक्षांतराचे त्यांच्यासमोर आले होते आणि काय आहे पडद्यामागे काय घडलं हे आम्हाला माहिती आहे. चला,
राऊतसाहेब, मालेगावमध्ये मालेगावमध्ये टीपू सुलतानचा फोटो लावलेला आहे.
हिंदी में सर, मालेगांव का सर सवाल है, मालेगांव का सवाल है। डेप्यूटी जो उपमहापौर हैं उनके ऑफिस में टीपू सुल्तान का फोटो लगा है और कहा गया है शान हिंद.
त्यावरून वाद सुरू झाला.
हाँ, हिंदी.
बात ऐसी है, अगर टीपू सुल्तान का फोटो लगाया है और टीपू सुल्तान को इस सरकार का विरोध है तो महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने एक आदेश देकर वो फोटो निकालना चाहिए. सीधी सी बात है ना. वाद प्रतिवाद क्यों क्यों कर रहे हैं, या माहौल क्यों खराब कर रहे हैं? टीपू सुल्तान को राष्ट्र पुरुष का दर्जा नहीं मिला है, नहीं मिला है ना, और सरकार नहीं चाहती तो सरकार ने एक आदेश निकालकर वो फोटो निकालना चाहिए. सरकारी कार्यालय में कौन से फोटो लगने चाहिए या नहीं लगने चाहिए, इस बारे में एक संहिता है, एक प्रोटोकॉल है, उस हिसाब से लगने चाहिए फोटो.
सर, प्रफुल्ल पटेल और Sunil Tatkare का कहना है कि जो प्लेन क्रैश मामले में मुझे उन दोनों को जबरदस्ती टारगेट किया जा रहा है, इस तरह से कहा जा रहा है, क्या कहते हैं?
देखिए, कोई किसी को टारगेट नहीं कर. लोगों के मन में आशंकाएं है, शंकाएं बहुत कुछ है. जिस तरह से अजित पवार का मृत्यु और या एक्सीडेंट हुआ है, लोग ये एक्सीडेंट मानने को तैयार नहीं है, महाराष्ट्र की जनता, देश की जनता. और टारगेट अपोजिशन नहीं कर रहा है भैया. जिस परिवार का सदस्य इस हादसे में खो खो गया है या उनकी मौत हुई है, उस परिवार के लोग कर रहे हैं, आपके पार्टी के लोग आपको टारगेट कर रहे हैं, आपके विधायक आपको टारगेट कर रहे हैं, छगन भुजबल कर रहे हैं, हसन मुशरिफ कर रहे हैं. आप उनसे पूछिए, आप ये रोना धोना बंद कर दीजिए.
सर, विलीनीकरण को लेके अनौपचारिक बातचीत में प्रफुल्ल पटेल ने कहा कि ये मर्जर नहीं होगा दोनों एनसीपी का.
सर, गणेश नाईक ने कहा है कि नई मुंबई की।
देखिए, अगर प्रफुल्ल पटेल बोलते हैं तो ये अमित शाह की इच्छा है, किसी भी हालत में दो परिवार एक नहीं होने चाहिए, ये अमित शाह की इच्छा है, इतना मैं कह सकता हूं.